नमस्कार, आज आपण 2 कच्चे बटाटे आणि 1.5 वाटी ज्वारीचं पीठ वापरून मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार धिरडे तयार करणार आहोत. हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. सकाळी घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हे धिरडे बनवू शकता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ज्वारीच्या पिठाचे धिरडे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे कापून घेतलेले आहेत. हे धिरडे बनवण्यासाठी बटाटा कच्चाच वापरायचा आहे, उकडून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या तयार केलेल्या बटाट्याच्या सर्व फोडी काढून घ्यायच्या आहेत. आता मी या ठिकाणी 4 ते 5 हिरव्या मिरच्या वापरणार आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या आपण अशा तोडून घालूयात जेणेकरून व्यवस्थित बारीक होतील. आता लगेचच 4 ते 5 आल्याचे तुकडे घालायचे आहेत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या देखील घालून घेऊयात. 1 चमचा दही घालायचा आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर 1-2 चमचे ताक वापरू शकता किंवा अर्धा चमचा लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. आता पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, कारण बटाट्यामध्ये स्वतःचंच भरपूर सारं पाणी असतं. झाकण लावून छान अशी एकदम बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. अशा प्रकारे जरासुद्धा पाणी न वापरता बटाट्याची एकदम बारीक प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार केलेली पेस्ट एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता 1.5 वाटी ज्वारीचं पीठ वापरणार आहे. कोणत्याही एका वाटीने तुम्ही 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेऊ शकता. ज्वारीचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मिक्सिंग बाउलमध्ये टोटल 1.5 वाटी ज्वारीचं पीठ काढून घेतलेलं आहे. आता मोठे 2 चमचे बेसन पीठ, मोठे 2 चमचे बारीक रवा वापरणार आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला 1-2 वेळा फिरवून घेऊ शकता. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता असंच कोरडं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं सुरुवातीला कोरडं मिक्स करून घेतल्यामुळे काय होणार आहे, आपल्या मिश्रणामध्ये अजिबात जास्त गुठळ्या तयार होणार नाही. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही बटाट्याची पेस्ट तयार करून घेतली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरचं भांडं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, मिक्सरच्या भांड्याला काही बटाट्याची प्युरी लागलेली असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल.
लगेच एकदम जास्त पाणी न घालता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि धिरड्यांसाठी लागणारं मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही. चला तर लागेल तसे थोडं थोडं पाणी घालून मस्त असं आपण बॅटर तयार करून घेऊयात. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी मध्यम असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मस्त असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता ह्या तयार केलेल्या बॅटरमध्ये 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे जिरं आणि हळद तुम्ही सुरुवातीला घातलं असतं तरीही चाललं असतं. तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी ह्याच पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे, यापेक्षा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नको आहे. पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. परफेक्ट. आता आपण लगेचच असे धिरडे बनवायला सुरुवात करूयात. धिरडे बनवण्यासाठी गॅसवरती एक तवा गरम करून घेतलेला आहे. असा पॅन व्यवस्थित गरम झाला की लगेचच 1 चमचा थोडंसं तेल लावायचं आहे सुरुवातीला. त्यामुळे काय होणार आहे, धिरडं मस्त असं जाळीदार तयार होईल आणि पॅनला कुठेही चिटकून बसणार नाही. आता हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते मी एका बारक्या पेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त असं धिरडं घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आतून सुरुवात करायची आणि हळूहळू असं बाहेरून टाकत जायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, मस्त असं धिरडं आपलं ह्या ठिकाणी निघणार आहे. हे धिरडं घालताना गॅसची फ्लेम जास्त ठेवायची आहे. तवा चांगला कडकडीत गरम असला पाहिजे तरच तुमच्या धिरड्याला मस्त अशी जाळी पडेल. ह्या धिरड्याला जाळी पहा अतिशय सुंदर आलेली आहे. मस्त जाळीदार मऊसूद धिरडं तयार झालेलं आहे. आता हे धिरडं एकदा का घालून झालं की लगेचच गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवायची आहे अंदाज घेत घेत आणि मस्त असं खरपूस एका बाजूने धिरडं भाजून घ्यायचं आहे. वरतून अगदी थोडंसं तेल सोडायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता धिरड्याच्या ज्या कडा आहेत त्या लालसर झालेल्या आहे आणि वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. याचा अर्थ धिरडं खालच्या बाजूने अगदी खरपूस भाजून तयार आहे. आता कलथ्याच्या मदतीने आधी कडा आहे त्या सैल करून घ्यायच्या आहे आणि धिरड्याची बाजू बदली करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं धिरडं या ठिकाणी तयार होत आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असं जाळीदार धिरडं तयार होत आहे. आता हे तयार केलेलं जे धिरडं आहे ते खालच्या बाजूने देखील अगदी कमी आचेवरती 1 सेकंद भाजून घेऊयात. धिरडं दुसऱ्या बाजूने देखील भाजून तयार आहे. मस्त असं रंग आलेला आहे. चवीला अतिशय चविष्ट झालेला आहे. एका प्लेटमध्ये हे तयार झालेलं ज्वारीच्या पिठाचे धिरडं काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक धिरडं तयार करून दाखवते. हे धिरडं तयार करण्यासाठी काही 1-2 गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. धिरडं घालताना नेहमी तवा चांगला गरम असला पाहिजे तरच तुमच्या धिरड्याला मस्त अशी जाळी पडणार आहे. प्रत्येक धिरडं घालताना थोडंसं तेल लावायचं आहे तरच तुमचं धिरडं मस्त असं निघणार आहे. आणि हे धिरड्याचं जे पीठ आहे ते जास्त वेळ ठेवायचं नाही. हे मिश्रण तयार केलं की लगेच असे धिरडे बनवायचे आहे. जर तुम्ही हे जे मिश्रण तयार करून घेतलं आणि 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास किंवा 1 तास ठेवलं तर तुमचे धिरडे आहे ते पॅनला चिटकू शकतात. त्यामुळे एका साईडला जे मिश्रण आहे धिरड्याचं ते तयार केलं की लगेचच दुसऱ्या बाजूला धिरडे बनवायला सुरुवात करायची आहे.
अशा प्रकारे दुसरं धिरडं देखील तयार आहे. मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व धिरडे मी तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मस्त असे ज्वारीच्या पिठाचे सर्व धिरडे तयार करून घेतलेले आहे. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे अगदी झटपट तयार होतात. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. तुम्ही हे गरमागरम धिरडे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप छान लागतात. मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर अगदी हा उत्तम पर्याय आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.